दहा हजार रुपये हप्ता दे, नाहीतर हॉटेल किरण संचालकाकडे खंडणीची मागणी. नाशिक रोडला गुन्हा दाखल. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत मुक्तिधाम सोमाणी गार्डनसमोर असलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाला वारंवार खंडणीची मागणी होत होती. खंडणी दिल्याचा नकार दिल्याने टोळक्याने जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सोमाणी गार्डनसमोर असलेल्या हॉटेल किरणचे संचालक दिनेश दिलीप दासवाणी हे गेल्या अनेक वर्षापासून हॉटेल व्यवसाय करीत असून सहा सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजता दिनेश हे त्यांचे काका श्याम व राजू दासवाणी हॉटेल किरण शेजारी छाया निवास येथे राहत्या घरी निघाले असताना त्याचवेळी देवळाली गावातील राजू शेख व अजीम राजू शेख हा त्याच्या सोबत असलेल्या दोन साथीदारांसह रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ए के पंचावन्न शहात्तरमध्ये येऊन आम्ही राहत असलेल्या ठिकाणी शिवीगाळ व दमदाटी करून आम्ही नाशिक रोड रेल्वे स्टेशनचे भाई आहोत असे जोरजोराने ओरडून त्यांच्यापैकी अजीम शेख यांनी त्याच्या हातातील धारदार लोखंडी शस्त्र दाखवून अजीम भाई रेल्वे स्टेशनचे भाई आहे असे म्हणत तुम्हाला या परिसरात धंदा करायचा असेल तर आम्हाला दहा हजार रुपये हप्ता द्यावा लागेल, आमचा धंदा होत नाही त्यामुळे आमची हप्ता देण्याची परिस्थिती नाही असे बोलल्याचा त्यास राग आल्याने त्या चौघांपैकी दोघांनी गेटवर थांबून राजू शेख व अजीम शेख हा त्याच्या हातात असलेला धारदार शस्त्र घेऊन आम्ही राहत असलेल्या ठिकाणी येण्यासाठी जिन्याने वर आले. ते पाहून दासवानी परिवाराने मदतीसाठी आरडाओरड केल्याने आजूबाजूचे शेजारी लोक जमा झाल्याने गेटवर थांबलेल्या दोन साथीदारांनी त्यांना आवाज देऊन सांगितल्याने तसेच आजूबाजूचे व शेजारील लोक मदतीसाठी जमा झाल्याचे पाहून सर्व घाबरून तेथून पळून जाऊ लागले. तेव्हा पळता पळता त्यांनी तुम्ही आज वाचले, पुढच्या वेळेस तुम्हाला मारून टाकेन, सोडणार नाही, तुमच्याकडे बघून घेतो असे ओरडत त्यांनी आणलेली रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ए के पंचावन्न शहात्तर ही लोकांची गर्दी बघून तेथेच सोडून पळून गेले. राजू शेख, अजीम शेख व त्याच्या साथीदाराकडून परिसरात होत असलेल्या त्यांच्या दहशतीला कंटाळून अखेर दिनेश दिलीप दासवानी यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे गाठून खंडणी मागणाऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र माळी करीत आहेत.